ही 6 लक्षणे सांगतात की कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न आहे की नाही, कुलदेवी तुमच्या घरात जागरूकपणे निवास करते की नाही. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे का, ती आपल्या घरामध्ये योग्य त्या जागी व्यवस्थित आहे हे कसे ओळखायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया कुलदेवी म्हणजे काय. तर जी आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे, बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही, तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो. पिढ्यानपिढ्या म्हणजे आपल्या पूर्वजांच्या पासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते. प्रत्येकाची कुलदेवी वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदैवत तुळजापूरची तुळजाभवानी आई असेल, कुणाची कुलदेवी मोहटा देवी असेल, तर कुणाची रेणुका देवी, तर कुणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, तर कोणाची कालीमाता सुद्धा असेल. तर घरानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते, त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची कुलदेवी त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुलदेवी ही स्वतः स्वयंसिद्ध स्वरूप आहे. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातून कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा घडत असलेली असते. कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये भांडणं होतात, घरामध्ये अजिबात शांततेचं वातावरण राहत नाही, संतानसुख प्राप्त होण्यामध्ये अडचण येते, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या घरामध्ये निर्माण होत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा देवी प्रसन्न होते. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून पूजा करावी, म्हणजे तिची साधी पूजा करा, तिला नैवेद्य दाखवा, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. ज्या घरातील कुलदेवी ही त्या घराण्यात, त्या घरावर, त्या कुटुंबावर प्रसन्न असते, त्या घरातील कामांना कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही. म्हणजे त्या घरात त्यांनी जे काही काम हातात घेतले असेल ते काम पूर्णत्वास जातं, ते काम थांबत नाही, त्यांना त्या कामामध्ये यश मिळते. त्यांना ज्यांना काही कामामध्ये अडचणी येत असतील, किती साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, तर तुम्ही समजून जा तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमच्याकडून काहीतरी चुकत आहे. त्यामुळे काय करायचे, वर्षभरातून एकदा तरी का होईना आपल्या कुटुंबासोबत कुलदेवीला जाऊन यायचं. म्हणजे आपल्या कुलदेवीची मूळ ठिकाण जिथे आहे तिथे जायचं आहे. तिथे दर्शन घेऊन आलात, देवीची ओटी भरली किंवा नवरात्रीच्या वेळी घरातील एखाद्या सदस्याने का होईना नवरात्रीचे 9 दिवसाचे उपवास केले तरी सुद्धा भरपूर आहे. कुलदेवी आपल्यावर प्रसन्न असण्याचे दुसरे लक्षण असं आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्या घरामध्ये गृहकलह म्हणजेच भांडण होत नाहीत. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात आणि पुरुष सुद्धा स्त्रियांना मानाने वागवतात. त्या घरातील मुलं आज्ञाधारक असतात आणि त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा करती व्यक्ती असते ती व्यक्ती प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच घेते. घरामध्ये सतत खटके उडतात, भांडणं होतात किंवा अगदी आपण म्हणतो ना आपल्या घरात शांतता लाभली पाहिजे. जर घरामध्ये शांतता नसेल तर आपले काहीतरी चुकत आहे हे आपण समजून घ्यायचं आहे. पण ज्यांना घरी जाण्याची सतत ओढ लागलेली असते, घरी गेल्यावर जो आनंद मिळतो तो कशात नसतो असं ज्यांना वाटतं, म्हणजे थोडक्यात काय त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं. घरातील व्यक्ती एकदम चांगले राहतात, मिळून मिसळून राहतात, तर साहजिक कोणत्याही व्यक्तीला घरी पटकन जावं घरी कधी येत जातोय असं होणं स्वाभाविक आहे. तर हे सुद्धा तेच लक्षण आहेत की त्या घरात कुलदेवी त्या व्यक्तीवर प्रसन्न आहे. तर यानंतर चौथं लक्षण असं आहे की त्यावरून सुद्धा आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. संतती प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारची अडचण ज्या घरामध्ये येत नाही किंवा ज्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी व्हावी, म्हणजे थोडक्यात काय बाळाचं आगमन त्या घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस करण्याची गरज पडत नाही, तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे. कुलदेवी घरावर प्रसन्न आहे असं आपल्याला समजून जायचं आहे. कारण कधी कधी काय होतं, काही जणांच्या घरी मुलं बाळ होण्यास नवस करावे लागतात. शारीरिक सुद्धा कोणत्याही प्रॉब्लेम नसतो, कोणत्याही अडचण नसते, तरी पण एखाद्या जोडप्याला लवकर मुलं होत नाहीत, तर हे सुद्धा देवी नाराज असल्याचं लक्षण असतं. यानंतर पाचवं लक्षण आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास असतो तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची जरी वाईट शक्ती असली तरी ती प्रवेश करू शकत नाही. कारण कुलदेवी असो किंवा कुलदैवत असो, तर या देवतांचा वास आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर असतो. त्यामुळे कितीही प्रबळ शक्ती असली, कोणी कितीही आपल्या घरावर करणी बाधा किंवा वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीही कुलदेवीच्या आशीर्वादामुळे, कुलदेवीच्या शक्तीमुळे ती बाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही. यानंतर सगळ्यात शेवटचं आणि सहावं लक्षण असं आहे की कुलदेवी आपल्यावर नाराज असेल तर कुलदेवीचं आपल्याकडून काही चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही कार्य करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे किंवा आपल्याकडून काही चुकत असेल, नाराज असेल तर ती त्याचे संकेत देते किंवा स्वप्नात येऊन ती सांगते. आणि आपण सुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांनी आपल्या आजी आजोबांनी किंवा आपल्या आई वडिलांपैकी एखाद्याला नक्कीच सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती आणि देवीने हे करायला सांगितले आहे किंवा दर्शनाला ये असे सांगितले, तर वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देवी त्या घरातील व्यक्तींच्या स्वप्नात जाऊन देत असते. तर हा सुद्धा एक संकेत असतो की देवी आपल्यावर प्रसन्न आहे किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेत कुलदेवी नक्कीच देत असते. कारण कुलदेवी ही एक रक्षात्मक शक्ती आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.